नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याची तारीख आता जाहीर झालेली आहे. ज्या दिवसाची शेतकरी बांधव बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होता, अखेर तो निर्णय आता झालेला आहे. आठवा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता जमा होत आहे. शेतकरी बांधवांनो, तारीख आता जाहीर झालेली आहे. PM किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता आला, त्यानंतर नमोचा हप्ता कधी येणार असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये वारंवार येत होता. आता राज्यातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे माहिती सांगितली आहे. नमो शेतकरी योजनेचे फक्त 2000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यात आता जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, बघा, आता सरकारच्या माध्यमातून निर्णय जाहीर करण्यात आला आहे. बघा, यादी देखील आता जाहीर झाली आहे. पहा शेतकरी बांधवांनो, आता शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची खुशखबर सरकारच्या माध्यमातून आली आहे. जर यादीमध्ये तुमचं नाव आलं असेल तर आज सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये टोटल 2000 रुपये आज जमा होत आहे. तर यादी पाहायला अजिबात विसरू नका, कारण सरकारच्या माध्यमातून आज या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरण होत आहे. तर पहा शेतकरी बांधवांनो, चला तर जाणून घेऊया कोणती आहे यादी. त्यासोबत तुम्हाला एक काम करायचं आहे, अत्यंत महत्त्वाचं काम आहे. ते काम जर तुम्ही नाही केलं तर तुमच्या खात्यामध्ये निधी येऊ शकत नाही, असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. आता ते कोणतं काम आहे व यादीमध्ये कोणकोणते शेतकरी बांधव पात्र आहेत, चला तर जाणून घेऊया. तर राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अखेर मुख्यमंत्री साहेबांचा निर्णय झाला. नमो शेतकरी योजनेबाबत आनंदाची बातमी आता समोर आली आहे. पहा, या योजनेचा शासन निर्णय आता लवकरच जाहीर होणार असून खात्यामध्ये आज निधी जमा होत आहे. कृषी मंत्री साहेबांनी दिलेल्या माहितीनुसार सरकारने या हप्त्यासाठी आवश्यक असलेला मोठा निधी आता मंजुरी केला आहे, मंजुरी आता दिली आहे. त्यामुळे आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या नमो किसान महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता जमा होत आहे. भरपूर दिवसापासून शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली होती की नमोचा हप्ता कधी येणार, तर आज सरकारच्या माध्यमातून निर्णय जाहीर झाला आहे. तर पहा शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आज आनंदाचीच बातमी आल्यासारखं झालं आहे, कारण सरकारच्या माध्यमातून अधिकृतपणे आता या ठिकाणी पहा यादी देखील जाहीर झाली आणि तारीख देखील आली आहे. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासाठी सुमारे 2200 कोटी रुपये आता मंजूर करण्यामध्ये आले आहेत. मग आता सर्व शेतकरी बांधवांना प्रश्न पडला आहे की हे पैसे नेमकं आमच्या खात्यामध्ये कधी येणार आहे, याची वेळ नेमकं कोणती निश्चित करण्यात आली आहे, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. सरकारने यासाठी आवश्यक असलेला मोठा निधी आता या हप्त्यासाठी वितरणासाठी पूर्णपणे उपलब्ध करून दिला आहे. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या वितरणाची चर्चा सध्या गावोगावी, चौकात आणि बाजारपेठेत सुरू आहे. सोशल मीडियावर देखील या विषयावर अनेक या ठिकाणी तर्क वितर्क लावले जात असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आज हप्ता जमा होईल की उद्या, याबाबत अनेक शेतकरी बांधवांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला दिसतो. नेमकं कोणत्या वेळी या योजनेचे 2000 रुपये खात्यामध्ये येतील याबद्दल अनेक प्रश्न विचारले जात आहे. म्हणूनच आज या संदर्भातील पूर्ण आणि 100% खरी असलेली माहिती मिळणं अत्यंत गरजेचं होत आहे. अनेक ठिकाणी या योजनेबद्दल चुकीची माहिती पसरवली जात असून शेतकऱ्यांची फसवणूक होण्याचे प्रकार घडत आहे. खरी आणि अधिकृत माहिती शेतकऱ्यांपर्यंत पहा या ठिकाणी आता पोहोचत आहे. शेतकरी बांधवांनो, बघा, तुम्हाला या ठिकाणी खरी माहिती मागे मिळत नव्हती, नुसतं या ठिकाणी अफवाच सुटल्या होत्या. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता नेमका कोणत्या वेळी जमा होणार याची अधिकृत माहिती आता उपलब्ध झाली आहे. ही माहिती पाहिल्यानंतर तुम्हाला हप्ता मिळण्याबद्दल मनामध्ये आलेली कोणतीच शंका आता उरणार नाही, कारण ही माहिती राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आता समोर आली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाची यादी आहे. आज या ठिकाणी यादी जाहीर झाली. जर यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं, तुमच्या गावाचं पहा जर नाव असेल तर सरकारच्या माध्यमातून आज तुमच्या खात्यात निधी येत आहे. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या मध्ये बघा, कॅबिनेटमध्ये या निधीच्या वितरणाबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण आणि मोठा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून अधिकृतरित्या 2200 कोटी रुपये या हप्त्यासाठी मंजूर करण्यात आले आहे. या माहितीच्या आधारे नमो शेतकरी योजनेबद्दलचे सर्व महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला जात आहे. हप्ता नेमकं कोणत्या वेळी येईल आणि कोणत्या अटी व कोणत्या पात्रतेनुसार दिला जाईल आता स्पष्टपणे झालं आहे. जर ही प्रक्रिया थोडी सविस्तर असली तर ती समजून घेणं प्रत्येक शेतकरी बांधवांसाठी आज या ठिकाणी महत्त्वाचं ठरत आहे. ही गोष्ट फक्त 2000 रुपये या छोट्या आकड्याची नसून आपल्या कष्टकरी शेतकऱ्यांच्या हक्काची आहे. मागील काळात राज्यातील शेतकरी आणि शेतकऱ्यांचे चित्र अत्यंत विदारक आणि कठीण असल्याचं पाहायला मिळत होते. पूर परिस्थिती, अनेक शेतकरी बांधवांचे उभे पीक अक्षरशः डोळ्यांदेखत वाहून गेल्याच्या घटना देखील समोर आल्या आहेत. काही शेतकऱ्यांची घरं उद्ध्वस्त झाली तर काहींचे पशुधन आणि या नैसर्गिक आपत्तीत वाहून गेल्याने मोठे नुकसान झाले. अशा परिस्थितीमध्ये सरकारकडून येणारी मदत शेतकऱ्यांसाठी आज एक खूप मोठा दिलासा ठरत आहे.
लातूर, नांदेड, बीड यांसारख्या अनेक जिल्ह्यांमध्ये सध्या अतिवृष्टीमुळे अत्यंत दुःखद घटना समोर आल्या आहेत. गेल्या अनेक वर्षातील सर्वात मोठे संकट ओढल्यामुळे शेतकरी सध्या मोठ्या आर्थिक संकटाचा सामना करत आहेत. अशावेळी सरकारकडून मिळणारा 2000 रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांसाठी आशेचा एक महत्त्वाचा किरण ठरतोय. सरकार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे ही भावना शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण होते. बघा, आज या ठिकाणी हप्ता मिळणे गरजेचे आहे. त्यामुळेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता नेमका आज जमा होईल काय याची महत्त्वाची अपडेट तुम्हाला आता स्पष्टपणे पाहायला मिळत आहे. बाहेरील राज्यांमध्ये जसे की हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि पंजाबमध्ये पूरग्रस्तांना मोठी मदत देण्यात आली आहे. तिथल्या शेतकऱ्याला अतिवृष्टी, मोठी नुकसान भरपाई आणि हप्त्याचे पैसे एकत्र मिळालेले पाहायला मिळत आहे. आपल्या राज्यातील शेतकरी मात्र तांत्रिक कारणामुळे हप्त्यांपासून काही काळ या ठिकाणी वाट बघावी लागली. यामुळे शेतकरी नाराज पण झाले होते. राज्य सरकारने शेतकऱ्याला हेक्टरी मदत देण्याची देखील घोषणा केली. बघा, आणि त्यापर्यंत शेतकऱ्याला अजून पहिलाच टप्पा या ठिकाणी मिळालेला आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, आता या ठिकाणी शेतकऱ्याला पूर्ण मदत पोहोचली नव्हती. त्यामुळे आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता देऊन शेतकऱ्याला दिलासा देण्याचा प्रयत्न सरकारकडून केला जात आहे. PM किसानच्या हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा हप्ता नाही मिळाल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये काही प्रमाणामध्ये नाराजी पसरली होती. हे नाराजी दूर करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी आता हप्ता वितरित करण्याचा निर्णय झाला आहे. दोन्ही हप्ते एकत्र न मिळण्यामागचे कारण सरकारने काही तांत्रिक अटी आणि काही नवीन पात्रता निकष कारणीभूत असल्याचे सांगितलं आहे. चुकीच्या मार्गदर्शनाने लाभ घेणाऱ्यांना वगळून केवळ पात्र शेतकऱ्याला लाभ देण्यासाठी पडताळणी केली जात आहे. नेमकं आज पैसे येणार का, कोणत्या पात्रतेनुसार येणार याची अधिकृत माहिती प्रशासनाकडून आता जाहीर करण्यात आली आहे. सोशल मीडियावर सध्या आज किंवा उद्या पैसे येतील अशा अफवांचे पेव या ठिकाणी फुटल्याने शेतकरी बांधवांमध्ये गोंधळाचे वातावरण आता निर्माण होत आहे. नेमक्या कोणत्या अटी लावल्या आहेत आणि आपण यातून बाहेर पडलो आहे की काय, कशी अट पहा, अशी भीती या ठिकाणी शेतकऱ्याला वाटत आहे. सरकारने मंजूर केलेला 2200 कोटी रुपयांचा निधी अद्याप प्रत्यक्षात वाटप करण्यात सुरुवात झालेली नाही. या निधीच्या वितरणाची तारीख राज्य सरकारने एका विशेष कार्यक्रमामध्ये आता जाहीर केल्याचे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सुमारे 70% पात्र शेतकऱ्यांना या हप्त्याचे वितरण करण्याचे नियोजन सध्या या ठिकाणी प्रशासकीय स्तरावर सुरू आहे. परंतु शेतकरी बांधवांनो बघा, ज्या तुम्ही अफवा ऐकल्या होत्या त्या अफवांवर अजिबात विश्वास करू नका. कारण की बघा, जो काय निधी आहे तो आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक पण नमोचा हप्ता जमा झाला नाही. तर मग हप्ता कधी जमा होणार असा प्रश्न शेतकरी बांधवांच्या मनामध्ये वारंवार येत होता. मुख्य म्हणजे या निधीचे वितरण कधी होणार आहे याच्या बातम्या आता सर्वत्र येऊ लागल्याचे दिसते. या आठवड्यामध्ये हप्त्याचे वितरण सुरू होणार असून त्याबाबतची अधिकृत तयारी सध्या पूर्णपणे या ठिकाणी करण्यात आली आहे. सोशल मीडियावर KYC करण्याबाबत पहा ज्या बातम्या येत आहेत त्याबद्दल शेतकऱ्यांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. जर तुमचे बँक खाते आधार कार्डला लिंक असेल तर पुन्हा KYC करण्याची अजिबात गरज नाही. मोबाईल नंबर बँकेला पहा या ठिकाणी आणि आधार कार्डला लिंक असणे ही आजच्या काळाची सर्वात महत्त्वाची तांत्रिक गरज आता बनली आहे. केंद्राने काही नवीन नियम लावले असून देशातील अनेक या ठिकाणी लाभार्थ्यांची नावे सध्या तपासणीसाठी ठेवण्यात आली आहे. एकाच कुटुंबातील अनेक सदस्य चुकीच्या पद्धतीने लाभ घेत असल्याचे चित्र या ठिकाणी काही प्रशासनाने सांगितल्याप्रमाणे दिसून आता येत आहे. काही असे शेतकरी आहेत जे की चुकीच्या मार्गाने लाभ उचलत आहे, त्यामुळे या ठिकाणी अर्जाची छाननी सध्या सुरू आहे. काही प्रकरणांमध्ये कागदपत्रांमध्ये फेरफार करून अपात्र व्यक्तींना पात्र केल्याचे धक्कादायक प्रकार आता उघडकीस येत आहे. यामुळे पात्र लाभार्थ्यांच्या यादीतून अनेक नावे वगळली गेल्याने काही शेतकऱ्यांवर संकटाचे आभाळ कोसळल्याचे दिसत आहे. जे शेतकरी नवीन नोंदणी करून हप्त्याची प्रतीक्षा करत आहे त्यांच्यासाठी ही चिंतेची बाब आता बनली आहे. परंतु शेतकरी बांधवांनो बघा, सरकारने सध्या मोठी माहिती दिली आहे. म्हणजे की बघा, एका कुटुंबात फक्त एकच या ठिकाणी लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतो. आता शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं जाणून घ्या, हप्ता येणार आहे की नाही? तर पहा शेतकरी बांधवांनो, हप्ता तर तुम्हाला मिळणारच आहे. 24 तासांच्या आतमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये निधीचे वितरण होऊ शकते अशी मोठी शक्यता सरकारच्या माध्यमातून वर्तवण्यात आली आहे. परंतु बघा, जिल्ह्यांची यादी देखील सरकारच्या माध्यमातून आली आहे. आता यादीमध्ये नाव आहे की नाही हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, सर्वात पहिल्यांदा कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्त्या देण्याचे ठरवले आहे हे जाणून घेणे आता महत्त्वाचे आहे.
मागील काळात ज्या जिल्ह्यांमध्ये पुराच्या पाण्यामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे त्यांना या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. असे सुमारे 12 जिल्ह्यांची निवड आता करण्यात आली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, अजून तिथे पहिल्या टप्प्यामध्ये या पैशांचे वितरण या ठिकाणी होणार आहे असं सरकारने सांगितलं आहे. आता पहा, जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केलं आहे. नमोचा हप्ता याच जिल्ह्यामध्ये मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर आहे बीड, नांदेड, जालना, धाराशिव, परभणी आणि लातूर या जिल्ह्यांचा यादीमध्ये समावेश या ठिकाणी झाला आहे. या जिल्ह्यांमधील शेतकरी बांधवांच्या खात्यात आज या ठिकाणी तांत्रिक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर निधी जमा होण्यात या ठिकाणी सुरुवात होईल. आता पहा शेतकरी बांधवांनो, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. या भागातील शेतकऱ्याला आज या ठिकाणी तांत्रिक पडताळणीनंतर नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सर्व शेतकरी बांधवांनी आपले आधार कार्ड पहा या ठिकाणी बँक खात्याशी लिंक केलं आहे की नाही याची खात्री करून घ्या. KYC update असल्यास पैसे खात्यावर जमा होण्यासाठी कोणतीही तांत्रिक अडचण येणार नाही असं स्पष्टपणे सरकारने सध्या सांगितलं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की शेतकरी बांधवांनो, जो काय नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे ते कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये येणार हे तर आपण पाहूनच घेतले आहे. परंतु बघा, हे जे काय पैसे आहेत ते सरकारी व खाजगी बँकेमध्ये जमा होतात. आता कोणत्या बँकेमध्ये हे पैसे जमा होतात? ज्या बँकेचा IFSC code असतो त्या बँकांमध्ये सर्वात प्रथम हे पैसे जमा होतात. आता कसल्याच प्रकारे काळजी करू नका, सरकारने स्पष्टपणे माहिती दिली आहे. 24 तासामध्ये तुमच्या खात्यात निधी येऊ शकतो, नाहीतर उद्या देखील तुमच्या खात्यामध्ये निधी येऊ शकतो. ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी. अशाच प्रकारच्या न्यूज पाहण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल नोटिफिकेशन घंटी क्लिक करून ऑलवरती सेट करा, म्हणजे की अशाच महत्त्वाच्या न्यूज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.